नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्यासाठी खास करून मी पाहून आहे समोर आहे चौधरी मॅडम आलेली आहे मुख्यमंत्री साहेबाने त्यांना खास करून हे पाठवलं का या अतिदुर्गम महाग महाराष्ट्रातला शेवटला गाव हा धडगाव तालुका आहे आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल वयश्री योजना असेल किंवा लेख लाडकी योजना असेल जे मुलींना जे महिलांना जे योजना देतं आहे ते योजना खरखर त्यांना त्यांचा लाभ भेटतो किंवा नाही त्याच्यासाठी खास करून सुद्धा आले आहे माझ्याबरोबर माझे मुलगा शंकर पाडवी रतनदादा आणि या तालुक्यातले जेवढ्या अंगणवाडी सेविका त्याच्या सी डी पी असेल सगळे कर्मचारीसुद्धा होते खास करून मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना प्रत्येक घराघरात जायला पाहिजे एकवी योजना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांचा स्पष्ट आदेश आहे एकवी महिला योजनापासून वंचित नाही राहिलं पाहिजे म्हणून मुंबईहून हा खासून आले आहे आणि आमचीसुद्धा कर्तव्य आमची जबाबदारी आहे ही मुख्यमंत्री लाडकीबाईंच्या अध्यक्ष आहे माझ्याबरोबर कमिटीमध्ये सुभाषदादा रतनदादा हे सुद्धा आहे आणि आम्ही सर्व मिळू नये पंचायत समितीचे जे व्हिडिओ असेल सी डी पी ओ असेल तहसीलदार साहेब असेल आम्ही सर्व मिळू नये कानाकोपऱ्यातली माझी लाडकी बहीण आहे ते योजनापासून वंचित नाही राहिलं पाहिजे म्हणून हा मिटिंग होती या मिटिंगमध्ये खास करून जे आरोग्य जेव्हा कोरोना झाला होता आणि कोरोनामध्ये मा सुद्धा माझी अंगणवाडी ताई राबली होती आणि तिला कुठेतरी सन्मान भेटायला पाहिजे म्हणून महाराष्ट्रामध्ये मा कोणी सन्मान केला किंवा नाही पण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव अक्कलकुवा तालुकामध्ये मा माझी जी अंगणवाडी ताई राबती आहे त्यांना आम्ही सन्मानपत्रसुद्धा दिलं आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण आहेत त्यांनासुद्धा आम्ही आदेश देतो आहे भविष्यामध्ये त्यांच्या ते आदेश जर हरवडा किंवा त्याची योजना जर बंद झाली काय तर ते, ते आदेश आम्ही देतो आहे त्याच्यामध्ये कर्मक टाकून देतो आहे ते नेमिनेशन करून आमची मेहनत ठेवते आहे की त्यांना कधीही अडचण आली त्या नंबरवरून त्यांना नंबर त्या पैसे मिळणार आहे म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे लाडके मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब मग अजितदादा आपले शिंदेसाहेबांबरोबर जो टीम आहे काम करणारे त्यांच्याबरोबर आहे महायुतीमधून आम्ही सर्व आम्ही एक कार्यकर्ता आहे तर ते साहेबांनी जो आदेश केला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेसाहेब अकरा अठरा घंटे काम करतो आहे मग त्यांच्या आदेशाने आम्ही सुद्धा काम करायला पाहिजे म्हणून आज नळगाव बांधकाममध्ये ते सन्मान आपण मेहांना सन्मानपत्र दिलं मुख्यमंत्री लाडकी बहीण त्यांनासुद्धा आपण आदेश दिला आहे महाराष्ट्र की अंगणवाडी ताई आणि सेवक यांच्या मानधनाला जो वाढ भेटलेला आहे याच्यात आपला खूप मोठा सहभाग आहे हे कसं बघा जे रोजगारभूमी योजना आहे ज्याच्यामध्ये माझ्या जे रो सेवक आहे काही काही ना पंधरा वर्ष झाले काही ना अठरा वर्ष झाले काही ना दहा वर्षे झाले काही ना पाच वर्ष झाले ह्या वारंवार सरकार दरबारमध्ये गेले पण तिथे या महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री एकनाथ साहेबांचा मुलगा खासदार आहे श्रीकांत साहेब त्यांना आपले संघटनाचे पदाधिकारी भेटले आणि त्यांना हे खात्री करून आले होते की बाबा आमच्या हे पैसे वाढ करायला पाहिजे आणि मग माझ्याकडे आले की दादा आमची मिटिंग घ्या आणि मिटिंग ठेवतो त्याच्यामध्ये जर तुम्ही सहकार्य केलं तर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पस्तीस हजार आम्ही रोजगारसेवक आहेत त्यांचा फायदा होतील आणि मग मला जेव्हा निवेदन दिल्यानंतर मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला नि मी ते पत्र दिलं पत्र दिलं ना सांगितलं की साहेब जे गुजरात असेल बिहार असेल ज्या राज्याने ज्या धरतीवर आहे सेवकांना दहा हजार आठ हजार पाच हजार अठरा हजारपर्यंत जे मानधान केलं आहे ते जर मानधन या महाराष्ट्रामध्ये आपण त्या धरतीवर लागू केलं तर आपल्या जे शेवटला मजुरी करणार व्यक्ती आहे त्याच्यावर जे ज्या ग्रामपंचायतमध्ये काम चाललं तर त्या रोजगारसेवकला पैसे भेटत त्यांना भेटत नाही त्या धर्तीवर जर आपण त्यांना रोजगार जर करून दिलं तर त्यांचा चांगला होईल म्हणून महाराष्ट्रामधले महाराष्ट्रामधले जेवढे रोजगारसेवक हो आहेत त्यांच्या एक संघटना आहे त्या संघटनाच्या जिल्हा अध्यक्ष नामे आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अकरा सो सेवक आहेत त्याच्या दडगाव अकल्पामध्ये रोजगार सेवक आहेत त्यांची मिटिंग घेतली आणि ते मिटिंग घेऊन कालच्या मिटिंगमध्ये त्यांना आठ हजार त्यांना मानधन आणि दोन हजार रुपया त्यांना निर्वाह भातामध्ये जे मी दहा काम करणार आहे म्हणून दहा हजार रुपया त्यांना दिलं म्हणून मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीचं मी अभिनंदन करेन तर जे शब्द आम्ही सांगितलं ते शब्द मुंड मंजूर करून दिले म्हणून कौतुक करता जे फरक करतो आहे ते सांगणार आहे जसं अंगणवाडींचं होतं अंगणवाडीमध्ये मी दहा वर्षापासून त्यांच्या प्रत्येक आंदोलनला जातो आहे म्हणून महाराष्ट्राचे जे संघटना आहे आणि त्या संघटनामधून मला फोन आला का दादा तुम्हाला सव्वीस तारखेला यायच्या आहे सव्वीस तारखेला गेलो आंदोलनमध्ये मी स्वतः सहभागी झालो तिथल्या काही बातम्या बी आहेत तो निवेदन घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल अजितदादा असेल देवेंद्र फडणवीस साहेब असेल मी जेव्हा विचारतात मला म्हणे मुख्यमंत्री साहेबांच्या येस आहे त्याने अजितदादाला जर तुम्ही कळवलं तर साहेब आपला पैसे भेटेल आणि म्हणून त्यांचा जो विषय होता अजितदादांना निवेदन देऊन आल्यानंतर या कॅबिनेटमध्ये मला स्वतः फोन आला तर तुम्ही ताबडतोड येऊन जा मी मला रेल्वे भेटली नाही मी पहिल्यांदा गेलो पण त्याच्या इसे मार्गेला लागला म्हणून मला खुशी आहे माझ्या नेत्यांना आम्ही जे मागणी केली आणि ते जर मान्यता देत असेल माझ्या या समाजासाठी जे काम करणारी महिला आहे त्याच्या वाढ झाली म्हणून त्यांना जेवढी खुशी आहे त्याच्यापेक्षा आम्हाला खुशी आहे माझी महिला कोरोनामध्ये ते स्वतःचा जीव धोका टाकून कोरोनामध्ये आपलं अनेक मुख्यमंत्री साहेबांच्या आधीचं पालन केलं आज या महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री लाडकी बांधणी योजना राबती आहे चार त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीने विश्वास ठेवला आहे तर माझी अंगणवाडी ताई कोणाला वंचित करणार नाही शिवसेनेचे पदाधिकारी आहे सांगितलं मी अठरा तास काम करतो माझे पदाधिकारी सर्व काम करा आणि लोकांना ते युवा पद शिक्षण आदेश असेल हे जे एन एमचे आदेश असेल ए एन एमचे असेल शिक्षकचे असेल इंजिनियरचे असेल ते सगळे युवा जो गोर्व आहे ते रिकामे आहेत त्यांना रोजगार द्या आणि याच्यासाठी सुद्धा आम्ही त्याच्यातमध्ये सतत राहून सगळ्यांना आदेश दिले आहे दादा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असा आहे तर दर्नगराच्या आरक्षणासंदर्भात आदिवासीमधून दनगरांना आदिवासी, आदिवासी आरक्षण मिळावं या संदर्भात तुम्ही वेळोवेळी आंदोलन करतायत या आणि अत्यंत तिखट अशी प्रतिक्रिया तुमची असते पण या जिल्ह्यामधून इथे स्थानिक खासदार आणि जे जळगाव तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांची साथ तुम्हाला लाभत नाही त्याबद्दल तुमचं तुम्हाला काय मागायचा तो आमचा दुर्दैव आहे हा दुर्दैव सांगणार तर आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आरक्षण चालला जाणार संविधान बदलला जाणार एक निगेटिव्ह सीट केला आणि आपला या नंदुरबार जिल्ह्याच्या भवनपाडू त्याला आपण संविधान वाचवण्यासाठी किंवा आरक्षण वाचवण्यासाठी नोंदून देऊ एक दुर्दैव हे आहे आमच्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभाचं उपाध्यक्ष नरहरिरव साहेबाने आम्हाला तेवीस तारखेला सर्व आजी माजी आमदार सगळ्या जिल्ह्याचे क्षेत्राचे किंवा सगळ्यांना बोलवलं तर बाबा आपल्याला ताबूतोड हे मिटिंग घेऊन पेशाचा जो निर्णय आहे किंवा जे अफवा आहे गणजारांना आरक्षण आदिवासींमधून देणार तर त्याच्यासाठी या तेवीस हे आमचा इथला स्थानिक जो आमदार आहे के पाडवी ते हे सुद्धा आले नाही वर्ड पाडवी जेला संविधान वाचवणार म्हणून निघून दिला तो सुद्धा आला नाही आता कालची जे मिटिंग झाली कालची मिटिंगमध्ये जिगवड साहेबांनी सांगितलं की ते आपल्या दोन हजार सतरापासून जे भरत्या बाकी आहे आणि जे पैसा क्षेत्रातले जे पोरं आपले आहे सातरा पोर वर्गाच्या हे आणि धनधाराचा जो विषय आहे त्याला धरून आपण धरणे आंदोलन करू इथे आम्ही अर्जंटमध्ये सुद्धा मी गेलो आणि गेलो गे सहभाग घेत असताना सतरा आमदार होतो त्याच्यामध्ये एक मंत्री विजय कुमार साहेब होते बाकी आमदार होते त्याच्यात एक खासदार होते तिथेसुद्धा आमचा गुरुदेव आमच्या खासदार आमदार तिथेही नाही ते सुद्धा गैरहजर होते त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं सगळे आंदोलन करता आमदारांना सर्व पाहतो ते बोलवलं तिथे कष्ट या शब्दात सांगितलं धनगरांच्या काही विषय नाही या सुप्रीम कोर्टने आदेश दिला आहे त्या आदेशच्या आम्ही तुम्ही हे सुद्धा पालन करता आम्ही कोणताही जातीला कुठे समावेश करणार नाही ना मग आमचा विषय आला तर साहेब हे जे अफवा चालू आहे जनदारांना तुम्ही आ आदिवासीमध्ये घेणार तर त्यांना सांग त्यांनी सांगितलं ते अधिकार मला नाही आदिवासी ॲडव्हर कमिटी आहे त्या ॲडवज कमिटीमध्ये मिटिंगमध्ये जे ठरतील ते ते करू शकतं तिथे सर्व आमदार आहेत आणि मला ते अधिकार नाही ते सुप्रीम कोर्टाने एक वेळा आदेश दिल्यानंतर मला अधिकार नाही तर त्याच्यात खास करून एक विषय आला होता ते तुम्हाला सांगतो धनगड आणि धनगर जे ओरिजिनल धनगड आहे तो ठेलारी समाजचा आहे त्याला तो आदिवासीमध्ये तो आहे आणि म्हणून त्याला जे दाखले दिले आहे ते काय धनगर समाजने अद्रेशन घेतलं तर बाबा हे बोगोस आहे यांना दाखले नाही द्यायचे आम्ही खरं आदिवासी आहे असं त्याने मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी केली होती आणि म्हणून त्याची चोकसी लावा कार्य कोण आहेत आणि म्हणून हे आम्हा ओळखली आहे आम्ही काल स्पष्ट सर्व आदिवासी आमदाराने आणि या राज्याचे आदिवासी विकास मंत्रीने स्पष्ट सांगितलं आम्ही सर्वांना मिळून राहणारी साहेब असे खासदार साहेब स्पष्ट सांगितलं जे ओरिजिनल धंदळ आहे याची व्हॅलिडिटी कोणाला अधिकार नाही ते त्याच्या रद्द करू शकतो आम्हालाही नाही तुम्हालाही नाही म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीने सांगले ते एक अफवा आहे घणधारांना आम्ही कधीही आदिवासीमध्ये घेऊ शकत नाही पण ते आम्हाला नाही हे स्पष्ट केलं आहे कालची सर्वच पार्टीचे आमदार होते संघटनाचे बी होते पार्टीचे आमदार होते स्पष्ट हे भूमिका आहे आम्ही कोणताही समाजाला उभे टाकणार नाही ना मराठांचा विषय आला होता आम्ही दहा टक्के त्यांना पेन्शन दिलं आम्ही ओबीसीमध्ये दिला नाही म्हणून तो विषय आम्ही नाही खास अजून तुम्हाला त्याच्यासाठी सांगतो कोणताही समाजाला आदिवासींच्या धरती याच्या नावाने जर तुम्ही देणार आहे आदिवासी शब्द कुठे यायला नको तुम्ही घनगारांच्या पेशन बेजेट आहे पेशन त्यांच्या आरक्षण आहे साडेतीन टक्के घनगारांना दहा टक्के द्या आदिवासीच्या नावाखाली त्यांना पेशन द्या काय असतो आदिवासींना धक्का नाही लावताना काय शब्द आदिवासीला धक्का नाही लावताना आम्ही आरक्षण देणार तो शब्द यायला नको द्या त्यांना दहा टक्के द्या पंधरा टक्के द्या पण पेसर धर धनगरांच्या आ, आ आरक्षण द्या आदिवासीचं नाव तिथे उठत यायला नको एक गोष्ट आम्ही सर्व आमदार जे गेले त्यांच्या होता माझी अपेक्षा होती माझ्या मतदारसंघामध्ये जो आमदार आहे तो वकील आहे माझी अपेक्षा होती तर जो खासदार निवडून दिला आहे तो वकील आहे संविधान घेऊन फिरतो आहे तो संविधान घेऊन येईल आणि काहीतरी सांगेल पण आमचं दुर्दैव आहे ज्याने मतदान दिलं ज्याने विश्वास दाखवला तर आम्ही तुम्हाला निवडून देऊ आमचा विषय माना ते दोघंही मिटिंगमध्ये गायब झाले इथे आदिवासी समाजाचे आंदोलन धनगर आहे आपल्यामध्ये घेणार आहे म्हणून झाला त्या दिवशी मी कोंबडी खायलासाठी मानला गेले होते इथेही गेले होते मग ते निवडून गेले पहिले सगळ्यांना सांगितले दादा पस्तीस दा दा वर्षापासून त्यांच्या घरा झटकून ते आज राष्ट्रवादीमध्ये आले हात किदरून आले ज्या माणसाला आम्ही निवडून देतो त्या माणसाचे काही हे ठिकाणं नाही म्हणून दादा सुद्धा अपेक्षित आहे का एक तर मी नोडू कशाला त्याच्या झऱ्या उठकाचे आणि म्हणून एक एक माणूस दुर्धा जातो आहे केसी पाडवी हा निष्क्रिय आहे आणि त्याच्या मुलगा जो निवडून आला तो त्याच्यापेक्षा निष्क्रिय आहे कारण हा आदिवासींचा विषय आहे जीवनाचा विषय आहे मग या विषयासाठी तुम्हाला निवडून दिलं तुम्ही तिथे येऊन दोन शब्द मुख्यमंत्री साहेबांना सांगायला पाहिजे ते काय आले नाही आम्ही फक्त सगळे होतो दोघी वेळा नाही आले आणि मुख्यमंत्री पॉझिटिव्ह आहे तो आम्ही धनगरांना देणार नाही हे शब्द त्यांनी सांगितलं आणि आम्ही मग मीटिंगची तहकूब केली केसा क्षेत्रात या विषय होता सातराप वर्गाच्या त्याच्या कोर्टामध्ये केरे केस केस लागली किंवा नाही लागली तरी त्यांना आम्ही पेशल दर्जा देऊन त्यांना आदेश करू असं सा। मुख्यमंत्री साहेबाने सांगितलं आणि जे दोन हजार सतरामध्ये ये खरे भर्ति पाजे जे खरं आदिवासींना भरती करायला पाहिजे बघून जे निघाले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा ते जे आधी संख्यपद निर्माण केलेली आहे त्यांच्या जागावर जेवढे रिक्त जागा असेल ते आदिवासींचे आहे ते भरा म्हणून काल मुख्यमंत्री साहेबाने सर्व सचिवांना बघून सांगितलं ताबूडतोड तुम्ही भरती करा आणि जो अधिकारी लोकारपणा करत असेल त्या सचिवांना सांगितले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा ओके बरं जगन्नाथ जे आहे जगन्नाथ